MAREGAON WARTA.
Ralegaon Wadki रोडवर भीषण अपघात, सावनेर येथील दोघे जागीच ठार. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील सावनेर येथे दिनांक तीन डिसेंबर रोजी संध्याकाळी चेतन बोटोणी वय वर्ष अंदाजे एकवीस व दुसरा रोहित भीमराव वात्राम वय वर्ष अंदाजे वीस वर्ष हे दोघेही सावनेरवरून वाढोणा येथे काही कामानिमित्त पल्सर गाडीने येत होते. गाडी क्रमांक एम एच बत्तीस ए सी छत्तीस अठ्ठ्याण्णव ने जात असताना राळेगाव वडकी रोडवरील टाकळी या गावाजवळ संध्याकाळी अंदाजे सात वाजून तीस मिनिटांनी अज्ञात वाहनाने धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की यात चेतन बोटोणी याचा चेहरा चेंदामेंदा झाला, तर रोहित भीमराव वात्राम याचा पण चेहरा चेंदामेंदा झाला आहे.
हो हो
अज्ञात वाहनाची एवढी भीषण धडक होती की यात मोटरसायकल ही तीस ते चाळीस रोडने घासत गेली. घटनेची माहिती मिळताच सावनेर तसेच टाकळी येथील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली, पण दोघेही जागीच गतप्राण झाले होते. अपघाताची माहिती राळेगाव पोलीस ठाण्यात देण्यात आली. राळेगाव पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून दोन्ही मृतकांना राळेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवल्या गेले. एकाच वेळी दोघांचेही जीव गेल्याने सावनेर व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अज्ञात वाहनाविरुद्ध पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास राळेगाव पोलीस करीत आहे.